नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट होणारा ब्रेड पकोडा कसा करायचा ते पाहणार आहोत. आलूची भाजी न करता हा ब्रेड पकोडा केलेला आहे. मस्त झणझणीत ब्रेड पकोडा, चिंचेची खटाई आणि हिरवीगार मिरची या तिघांचे कॉम्बिनेशन खूप छान लागते. तर याला लागणारे साहित्य पाहूया. इथे दोन कप घरचेच दळलेले बेसन घेतलेले आहे. चवीनुसार एक चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद इथे टाकून छान व्हिस्करने एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर त्याच कपाने मोजून एक कप पाणी घेतलेले आहे. थोडेसे पाणी आधी टाकून घेतले आणि छान हे पाणी आणि बेसन एकजीव करून घेतले. त्यानंतर संपूर्ण एक कप पाणी आपण या बेसनामध्ये टाकून चांगले विस्करने एकजीव करून घेतले. तर बॅटर अजूनही घट्ट आहे. परत एक कप पाणी घेतले, त्यामधले थोडेसे पाणी टाकून घेतले आणि परत विस्करने आपण हे बॅटर छान एकजीव करून घेणार आहे. तर बॅटर अजूनही थोडे घट्ट आहे, तर परत आपल्याला थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे पाणी टाकतच आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचे आहे. आता हे बॅटर आणि पाणी चांगले एकजीव करून घ्यायचे. तर आता योग्य कन्सिस्टन्सी असलेले आपले हे इथे ब्रेड पकोड्याचे बॅटर तयार आहे. या कपाची सगळ्यात खालची जी मार्कर लाईन आहे तिथपर्यंतच आपण बॅटर भिजवण्यासाठी पाण्याचा वापर केलेला आहे. जे दोन कप बेसनासाठी आधी एक कप आणि नंतर पाऊण कप असा पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे बॅटर झाकून बाजूला ठेवूया. मिक्सरमध्ये सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मिरची लसणाची पेस्ट आपली तयार आहे. सहा उकडलेले आलू, दोन मीडियम आकाराचे कांदे, कोथिंबीर. आलू आपल्याला चांगले मॅश करून घ्यायचे आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. भांड्यामध्ये थंड झालेले उकडलेले आलू असे हाताने कुस्करून घेतले. नंतर मॅशरने चांगले आपल्याला आलू मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे यात आलूचे तुकडे राहता कामा नये. आता मॅश झालेल्या आलूमध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला. आता जी आपण पेस्ट केली होती लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची, ती इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, म्हणजे एक चमचा मीठ घालून घेतले. मिठाचे प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच धनेपूड न टाकता धन्याचे जाडसर कूट इथे टाकले तरी चालेल. तसेच तुम्हाला आंबटपणा हवा असल्यास निंबू किंवा चाट मसाला इथे टाकू शकता. आपण हे आलू मॅशरने चांगले मॅश केले होते, पण काही आलूचे तुकडे राहिले असतील तर हाताने असे त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मोठे तुकडे आपल्याला यामध्ये राहू द्यायचे नाही. आता हे मौसूद असे मिश्रण आपले ब्रेडमध्ये भरायला तयार आहेत. याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतले म्हणजे ब्रेडमध्ये भरायला सोपे जाते. योग्य कन्सिस्टन्सी आपल्या या बेसनच्या बॅटरची आहे. इथे सँडविच ब्रेड घेतलेले आहेत, तर या ब्रेडला असे हे आलूचे मिश्रण आपल्याला लावून घ्यायचे.
तर हे मिश्रण ब्रेडला लावणे हे आपल्यावर आहे. आपल्याला जास्त प्रमाणात आलूचे मिश्रण लावायचे असतात जास्त लावायचे किंवा थोडेसे लावायचे असतात, पातळ लेअर या आलूच्या मिश्रणाची लावून घ्यायची. याप्रमाणे आपल्याला हे आलूचे मिश्रण एका ब्रेडला आणि दुसरी ब्रेड त्यावर ठेवून असे सँडविच तयार करून घ्यायचे आहेत. इथे तेल गरम करायला ठेवलेले आहेत. आता आपण जे आलू भरून सँडविच तयार केले होते ते असे चाकूने मधातून कापून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इथे त्रिकोणी सँडविच मिळते. तयार केलेले सँडविच आपण जे बॅटर बेसनाचे तयार केले होते त्यामध्ये टाकून घ्यायचे. सर्व सँडविचला आपल्याला हे बेसनाचे बॅटर लावून घ्यायचे आहे आणि पटकन आपल्याला गरम तेलातच हे टाकून घ्यायचे आहेत. ब्रेड पकोडे आपण तेलात जेव्हा टाकतो तेव्हा आपले तेल चांगले गरम पाहिजे, थंड नाही. थंड तेल असले की आपले ब्रेड पकोडे जास्त तेल ओढतात, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवून ब्रेड पकोडे तळून घ्यायचे. नंतर बेसन चांगले पकोड्यावर सेट झालं की आपल्याला मीडियम गॅसवर हे ब्रेड पकोडे तळून घ्यायचे आहे. असे उलटून पालटून ब्रेड पकोडे तळून घ्यायचे. तर इथे आपले ब्रेड पकोडे चांगले तळून झालेले आहेत. चांगले कुरकुरीत असे ब्रेड पकोडे आपले तळून झालेले आहेत. आता याचप्रमाणे आपल्याला ब्रेड पकोडे तळून घ्यायचे आहेत. आता शेवटचा ब्रेड पकोडा तळून घ्यायचा. तर उरलेले बॅटर असे हाताने या ब्रेड पकोड्यावर टाकून घ्यायचे. सर्व दिशेने हे बॅटर लावून घ्यायचे आणि लगेच गरम तेलात आपल्याला हा पकोडा टाकून घ्यायचा. तेलात टाकलेल्या पकोड्याची वरची साईड चांगली सुकत आली म्हणजे बेसन चांगले सेट झाले की याला चमच्याने असे पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपल्याला हा ब्रेड पकोडा चांगला तळून घ्यायचा. इथे आपले कुरकुरीत असे ब्रेड पकोडे तळून झालेले आहेत. तर हे ब्रेड पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आता या पकोड्यासोबत खाण्यासाठी आपण मिरच्या तळून घेऊ. तर मिरचीला असे मधातून चाकूने कापून घ्यायचे आणि ह्या मिरच्या आपल्याला तेलात तळून घ्यायच्या आहे. हे चाकूने कापून आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या म्हणजे ह्या तेलात फुटत नाही. तर इथे आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. ब्रेड पकोड्याबरोबर हिरवी मिरची आणि चिंचेची खटाई खूप छान लागते. आपण तळून घेतलेला ब्रेड पकोडा चाकूने कापून घेऊ. तर योग्य प्रमाणात आपला हा ब्रेड पकोडा तळून झालेला आहे. ही रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असल्यास मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि काही या व्हिडिओमध्ये चुका झाल्या असतील तर मला आवर्जून सांगा, म्हणजे मी झालेल्या चुका दुरुस्त करेल आणि तुमच्याजवळ चांगल्यात चांगला व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.